व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा उपाय. खूप दिवसापासून तुमच्या दुकानामध्ये ग्राहकांची आवक कमी झाली असेल, ग्राहक यायची कमी झाली असतील, सेल तुमचा कमी झाला आहे, तर हा उपाय तुमच्याकरता आहे. दुकान असेल, मेडिकल असेल, कुठल्याही प्रकारचं खरेदी विक्रीचं तुमचं व्यवसाय असेल, तुमचं शॉप आहे, शॉप कुठल्याही ठिकाणी असेल, मॉलमध्ये असेल किंवा मेन रोडवरती असेल किंवा आतल्या कुठल्याही भागात असेल, तरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा सर्वांसाठी उपाय आहे. ज्यांचं शॉप आहे, दुकान आहे, ऑफिस जरी असेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. जो प्रोडक्ट, जी वस्तू तुम्हाला सेल करायची आहे, जिचा सेल वाढवायचा आहे आणि खूप दिवसापासून जी विकली जात नाहीये, ती वस्तू तुम्ही दुकानाच्या, ऑफिसच्या वायव्य कोपऱ्यात ठेवायची आहे. उत्तर आणि पश्चिम जो मधला कॉर्नर असतो तो वायव्य कोपरा, आणि ह्या ठिकाणी वायुतत्व असल्यामुळे कुठल्याही प्रकारची अशी गोष्ट लवकर विकण्यास मदत होते. मित्रांनो, हा उपाय सोमवारी, शुक्ल पक्षाच्या प्रथम सोमवारी सुरू करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 2 महिन्यामध्येच तुमच्या व्यवसायामध्ये वाढ झालेली आढळून येईल. उपाय करताना मनाने, श्रद्धेने उपासना देखील करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र तुम्ही पठण करायचं आहे किंवा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही म्हणायला रोज सुरू करा. अनुभव नक्कीच चांगला मिळणार आहे. धन्यवाद.